जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रादेशिक परिवहन कार्यालयात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू असून प्रादेशिक परिवहन कार्यालयातील काही भ्रष्ट अधिकारी हे कार्यालयात न थांबता घरी बसून कार्यालयाचा कारभार चालवत आहे. श्री भरत कळसकर व मोटर वाहन निरीक्षक श्री गजेंद्र पाटील हे धुळे जिल्हा परिवहन अधिकारी आल्यापासून वाहन चालक मालक यांची कामे खोळंबलेली आहेत. परंतु जिल्ह्यालगत सीमा असलेल्या ठिकाणी त्यांच्या मध्यस्थांमार्फत मोठ्या प्रमाणात वसुली चालू आहे. शासनाचा मोठ्या प्रमाणात येणारा महसूल बुडवण्याचे काम या अधिकाऱ्यांमार्फत होत आहे. धुळेतील कार्यालयात भरत कळसकर नियमित येत नसल्याने खूप मोठ्या प्रमाणावर कामे खोळंबली आहे. म्हणून शासनाचा महसूल बुडवण्याचे काम करून जनतेला व वाहनधारकांना नाहक त्रास देणाऱ्या धुळे जिल्हा प्रादेशिक परिवहन अधिकारी भरत कळसकर यांची ए सी बी चौकशी व्हावी आणि त्यांनी बुडवलेल्या महसुलाची वसुली करून त्यांच्या ठिकाणी चांगल्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात यावी. तसेच या सर्व भोंगळ कारभाराविरुद्ध धुळे शहर आमदार फारुख शाह हिवाळी अधिवेशनात तारांकित प्रश्न मांडणार आहेत.
Audio Jungle.